झोपलाय. आता व्हिडिओ कॉल केला तर झोपला होता. तर बघूया कधी आणतो. तर माझा विचार चालला आहे या संडेला अठरा तारखेला आणायचा विचार चालला आहे.
म्हणजे आजी पाठवायला पाहिजे ना.
बघूया, तिची आजी पाठवते की नाही माहीत नाही, पण मी उचलून घेऊन येईन. आपण मम्मी पण इथे बघा समोरच आहे. आज सकाळपासून तीन चार व्हिडिओ कॉल झाले माझे पण. आता आत्ताच जस्ट व्हिडिओ कॉल बोलून झालं. बाबाची आठवण तर येते भरपूर. काय काय.
हो.
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय. आता वाजले साडे अकरा आणि ब्लॉग स्टार्ट करतोय खूप उशिरा.
काय पाडलंस?
जेवण वगैरे झालेलं आहे माझं. हे बघा इथे सगळं जेवणाचं आता आत्ताच जस्ट जेवण झालं. साडे अकरा, दहा, साडे दहा, सव्वा दहाला बसलो होतो मी. आता साडे अकरा झाले, बराच वेळ होऊन गेला. आणि ते बघा मम्मी आणि पप्पा दोघं पण आहेत.
कशी दिली तुला?
पप्पांना गोळ्या देते मम्मी काढून. आणि मी आता जस्ट राऊंड मारून आलो
कशी दिली तुला?
नाही दिली हो खाली.
बाहेर जाऊन, थोडंसं फेरफटका मारला. जेवण झाल्यानंतर जरा वॉक केलं तर बरं असतं.
हम्म.
आणि सकाळी आपलं रुटीन आता चालूच आहे.
ही नको आहे.
सोनल तर तिकडे तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेलच <clears throat> की सोनल आहे तिकडे. सोनल तिकडे म्हणजे मम्मीकडे आहे आणि बाबू पण तिकडेच आहे. बाबूची आठवण बाबूची पण आठवण येते मम्मीला पण आणि मला पण, दोघांना पण.
माहेरी गेली.
मम्मी पण इथे बघा समोरच आहे. आज सकाळपासून तीन चार व्हिडिओ कॉल झाले माझे पण. आता आत्ताच जस्ट व्हिडिओ कॉल बोलून झालं. बाबूची आठवण तर येते भरपूर. काय काय. <clears throat> तर माझा विचार असा चालू आहे की बघूया आता पुढच्या संडेला, या संडेला आणेन, आठवडाभरच ठेवेन आणि आणेन.
हो. घ्या.
कारण की नाही होत आहे, कारण की आठवण खूप येते, कारण की दोन महिनेबरोबर आमच्याबरोबर होता आणि आता तो गेला, त्यामुळे होत नाही त्याच्याशिवाय राहायला, बाबूशिवाय राहायला. तर बघूया.
आजीकडे गेला, दुसऱ्या आजीकडे.
<clears throat> मम्मीच्या, तिच्या मम्मी, बाबूच्या मम्मीच्या माहेरी गेलाय तो, म्हणजे
माहेरी गेली. माहेरी म्हणजे ती माहेरी गेली, बाबू नाही.
ती माहेरी गेली, बाबू नाही, बाबू नाही माहेरी गेला, <clears throat> बाबू त्याच्या आजीकडे गेला.
बाबू आजीकडे गेला त्या. हम्म. नानी मा, नानी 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 दादी, दादी नानी.
नानी, नानी आणि दादी,
आपण आजीच बोलतो, दोन्हीला आजीच बोलतो. मराठीमध्ये
नानी नानी
नानी नुनी,
मराठीमध्ये बोल. नानी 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 नाही, नानी ती आजी, दादी वडिलांची आई दादी बोलतात ना.
नानी.
नानी मम्मीची आई एखादं मला माहित नाही.
हा, मम्मीची आई. हा, आपण आजीच बोलतो, दोन्हीकडे आजीच बोलतो.
आपण आपल्याकडे सगळी, आपल्याकडे दोन्ही आजी बोलतात मराठीमध्ये, आपल्याकडे दोन्हीकडे आजीच बोलतात, आईला आईच बोलतात.
आजीच बोलतो आणि आईला आईच बोलतात. <laughs> आईला.
आणि हे बघा, तुम्ही मला विचारत होतात पप्पा कुठे असतात, हे बघा पप्पा बाहेरगावी असतात, आता आले ते काल परवाच, का काल चार पाच महिन्यानंतर आलेत.
हम्म, चार महिने ह्याच्यावरती शिपवर गेले.
हा, शिपवर गेलेले,
<laughs> शिपवर. ते माझ्या मस्ती आराम करायला गेले.
आराम करायला गेले. त्यांची सुट्टी विकेंड चालू होता, त्यामुळे सुट्टीवर होते ते.
हा हा, सुट्टीवर होते ते.
चार महिने सुट्टी गेली, एन्जॉय करून आले त्याचा, पार्टी बिर्टी करून, थायलंड थायलंड ट्रिप मारून आले.
हो, आता पार्टी बिटी करून आले. <laughs> हे माझा फोन कुठे आहे?
तर काही जोक सपाट मस्ती करतोय, काय एवढं काय नाही, ते बाहेर होते. तर <clears throat> बाबूची आठवण तर सगळ्यांना येते, मला आणि मम्मीला जास्त येते, पप्पा तर नव्हते तेव्हा, मला आणि मम्मीला जास्त येते आठवण, कारण की झालंय असं तर बाबू इथे होता, मी सगळं करत होतो, त्यामुळे तुझा आणि माझा का तुला पाहिजे होता
असं कोण आहे? नको, जाते भांडी घासायची.
मांडी घालचा. आणि काहीच असं झालंय, जेव्हा आम्ही ह्याचं बारसा होता ना तेव्हा मिठाई वगैरे आम्ही भरपूर मागवलं होतं.
केळं आहे ना, केळं
तर आता पडलंय ते बघा समोर तुम्ही दिसतो आहे बघा, इकडे पण इकडे पण मिठाई आहे, ते खाऊन खाऊन काढलाय कंटाळा सगळ्यांना.
केळं पेढे राहिले थोडेसे.
पेढे खूप राहिले थोडेसे आणि थोडेसे जे स्नॅक्स बॉक्स होते ते पण राहिले. तर <clears throat> त्यामुळे <clears throat> केळं द्या, केळं दिला.
mobile नाही होतेच आहे तो त्याचा. केळं केळं
ते बघा समोर आहे, ते बघा, ते बघा तिकडे, ते बघा, ते बघा, ते बघा समोर.
केळं दिसत नाही.
अरे केळं केळं, हा <laughs>
केला भाई केला
केला चाहिए था, केला
केला चाहिए.
केला है अकेला. झोप यायचं मला. उद्या सकाळी ऑफिस आहे आणि शनिवारपर्यंत ऑफिस आहे. शनिवारी या सेकंड सॅटर्डे असून पण सुट्टी नाही आहे. थोडे ऑफिसमध्ये ऑडिट वगैरे चालू आहे, त्यामुळे सर सुट्टी नाही, कामाचं जास्त हे आहे.
म्हणजे आठ पाय मला पण झोप येते.
आणि मम्मीला पण आता झोप येते. <clears throat> बाबू तिथे डाराडूर झोपलाय. आता व्हिडिओ कॉल केला तर झोपला होता. तर बघूया कधी आणतो. तर माझा विचार चाललाय या संडेला अठरा तारखेला आणायचा विचार चाललाय, बघूया.
म्हणजे आजी पाठवायला पाहिजे ना
तिची आजी पाठवते की नाही माहीत नाही, पण मी उचलून घेऊन येईन. बघूया आता कसं काय ते, कारण की नाहीतर ते पुढच्या वीकमध्ये जाईल ना,
पुढच्या सुट्टीला.
पुढच्या संडेला जाईल ना तर मग जास्तीत जास्त.
हम्म तुला
हां
अकरा तारीख दोन महिने पुढे होणार.
हो हो, आता दोन महिने उद्या नाही परवालाच होईल पुढं होतात, गुरुवारी होतात. उद्या बुधवार ना, गुरुवारी काही दोन महिने बाबूला कंप्लीट होतात, दोन महिन्याचा. त्याचा व्हिडिओ पण येईल, शॉर्ट्स क्रिएट होईल करेन मी तेव्हा, तेव्हा तर होईलच.
मला नको ना, कोणाला नको ना,
हां नाही नको,
मला नको ना, नको ना केलं.
नको नको,
ठीक आहे.
खा ना तू खाते तर. मग कशाला लोकांना विचारते खाणार का खाणार का म्हणून. हं?
हा.
हा?
असं विचारायची पद्धत असते. कोणाला नको.
आणि मागितलं तर कोणी काय करणार? <laughs> काढून दिलं का त्यातलं? माझ्या भावाने मागितलं दे मला, मग कसं काय करणार? <laughs>
द्या. विचारायची पद्धत असते. तुम्हाला नको ना. काय कोण खातच नाही, तुम्ही खाते मग काय करणार?
नको ना तुम्हाला? खा खा.
चला बाय खाली.
खराब आहे खाली, नको. तर तेच झालंय गाईस.
झोप चांगली लागते.
केळं खाल्लं.
हा, केळं खाल्लं सकाळी थोडं. दुपारी खाल्लं. पेरू बाकी येतं मला.
आठवण तर खूप येते बाबाची.
नको, नाही खायचे फळं तर मी खाते मग काय झालं. ओटीतली आली आहे ना, केळी मी आणलेली.
संपली.
ना, हा केळी संपली.
हा ते
केळी मी खाते सकाळी, दुपारी पण एक खाते.
वजन दोन किलो कमी झाला, चार किलो वाढवशील.
नाही नाही, तो बाबू येतोपर्यंत दोन दोन किलो का तीन किलो, दोन किलो कमी झालं माझं.
केळी खा, परत बाबू येईल परत दोन किलो. बाबूच्या बाबूच्या करण्यामध्ये मम्मीचं वजन कमी झालं दोन तीन किलो, तीन किलो कमी झालं.
तीन किलो कमी झालं. तीन किलो आसपास वजन
बघूया आता कधी येतो तो. जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये अपडेट करणार की येईल तो.
आता मी आता एक्सरसाइज करायला घेणार सगळं.
आणि तेव्हा आणि मम्मीची मम्मी पण वाट बघते बाबू कधी येतोय.
हां, एक्सरसाइज सुरू करणार. म्हणजे जेवण जेवण बघ खा जेवण जेवायचं.
जेवण तेवढं होत नव्हतं कारण की बाबूचं करायला लागायचं त्यामुळे
हा, जेवण होत होतं पण ते मग कसं घाई घाईन तो जो उठलाय तर पटकन जेवून घेतलं.
हा थोडं थोडंसं खाल्लं आणि उठलं,
हा, पण कामही होतं भरपूर.
हालत खराब व्हायची.
कपडे बिपडे नाही मग किती होते ते.
हम्म.
कपड्यांचं दिवसभर संपायचं नाही.
पण एक आहे, बाबू त्यापासून गेला असून घर पूर्ण शांत शांत झालंय ना.
चुकल्या चुकल्यासारखं वाटतं दिवसभर आम्ही येऊन त्याच्या का
चुकला चुकला का? तुम्हाला कसं वाटणार, तुम्ही होत
होते ना, आले होते ना दोनदा.
धंदा तर रडत रडत होता ना,
हो, दोनदा सुट्टी घेऊन आलेली.
म्हणजे सुट्टी घेऊन आले
आता पण सुट्टीवर येते, नंतर जाणार परत. पुढच्या महिन्यात ना ट्रिपला.
ट्रिपला. हा
ते फिरता फिरतीवर असतात ते.
फिरतीवर असतात ते, फिरतीवर जास्त जास्त काम असतं
हां, एन्जॉय करतात ते, आम्ही कामगार आहे.
म्हणजे आम्ही काम करे करत घरात बसून कामं करतो.
<laughs> काम करणारे.
हा. तुम्ही जायचं तर काही झोपायला.
ते बॉक्स संपले असते ना तेवढे, तर मग पेढे उरले नसते.
हम्म. हो पेढे नाही उरले असते, पेढे संपले असते बरोबर.
हां, पेढे संपले असते मग.
हो
आता सगळे ते काय हे खाऊ शकत नाही, आपल्याला पण सवय आहे ती पेढ्याची.
हो तेवढे नाही जाणार आपण.
गोड नाही जमत, चहाच मी कमी गोड घेते.
हम्म. चला गाईस, आज काय जास्त ब्लॉग मोठा नाही आणि जास्त इंटरेस्टिंग नाही, बट आठवण भरपूर येते तर बाबूची, तर त्याच्यामध्ये आम्ही आहोत.
ते बंद करतो. हां.
कारण की माझ्या फोनमध्ये तुम्हाला दाखवलं असतं, माझा फोन चार्जिंगला आहे, कंटिन्यू व्हिडिओ कॉल्स आहेत बाबू बाबूशी बोलण्यासाठी. बघूया आता कधी येतो ते, तुम्हाला येईल तेव्हा अपडेट करेनच मी परत सांगतो. तर चला आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर <clears throat> हा ब्लॉग फेसबुकवर बघताय तर तुम्ही फॉलो करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तुम्हाला उद्या सकाळी साडे अकरा पण अकरा साडे अकरा पण भेटेल, तर नक्की बघा आणि व्हिडिओ लाईक करा. तर चला बाय, गुड नाईट.